Mehkar अ, या ठिकाणी प्राईम टाईम मानल्या जाते. ही बिल्डिंग अनेक वर्षापासून या ठिकाणी तयार आहे. काही कामं आता झालेत किंवा चालू आहेत, मात्र नागरिकांना कळतच नाही बिल्डिंग कशाची आहे, या ठिकाणी नेमकं काय होणार आहे. काय सांगाल, आज आपण पाहणी केली, नेमकी बिल्डिंग कशासाठी उप-
हे आपण जे ठिकाण आहे हे जानेफळ रोडला लगत घरकुला लागून ठिकाण आहे. यामध्ये कम्युनिटी हॉल म्हणून ही बिल्डिंग प्रस्तावित होती ही जागा, आणि ऑलरेडी दोन हजार बारा नंतर हे बांधकाम होऊन रेडी झाली होती पजेशनसाठी, परंतु आजपर्यंत इथे शादीखान्याच्या हिशोबाने ही बांधकाम झालेलं आहे. आणि मागच्या बारा ते दोन हजार सव्वीस म्हणजे जवळजवळ चौदा वर्षाचा कालावधी यावर गेलेला आहे. त्या चौदा वर्षा कालावधीमध्ये हे इथे शादीखाना सु-, सुरळीत होऊन मुस्लिम बांधवासाठी चांगल्या पद्धतीचं हे वापरण्यासाठी या घरकुल वासियांसाठी का शहरवासियांसाठी हा एकदम चांगला स्पॉट होता आणि अल्प दरात त्यांनाही उपलब्ध होऊ शकला असतं. परंतु या गोष्टीचा या लोकांनी आजपर्यंत फॉलोअप घेतलेला नाहीये. आणि मागच्या चार महिन्यापूर्वीच ही जागा अथर्व फाउंडेशन या संस्थेला हॉस्पिटलसाठी अलॉट करण्यात आली. आता याचीही एकदा चौकशी व्हायला पाहिजे माझ्या मते, कारण त्यावेळेस प्रशासकीय कालावधी होता आणि शादीखान्यासाठी इतकी सुंदर आणि इतकं नियोजनबद्ध बांधलेलं बांधकाम असूनही तेरा चौदा वर्ष ते का थांबवण्यात आलं आणि ते आता ऐन वेळेवर चार महिन्यापूर्वी एका हॉस्पिटलच्या नावावर एका कॉन्ट्रॅक्टरला कोणत्या बेसवर देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये हॉस्पिटलसाठी त्यांना दुसरी जागा देता आली असती, नवीन बांधकाम करून देता आलं असतं. त्या हॉस्पिटल देण्याबद्दल दुमत नाहीये, परंतु ज्या जागे ज्या कामासाठी हे वास्तू बनलेली आहे त्या उपयोगात जर आली असती तर गोरगरिबांचं त्यात काहीतरी भलं झालं असतं. हाच माझा म्हणायचा उद्देश आहे.
खरं तर या बिल्डिंग संदर्भात खूप मोठे संभ्रम होते की कोणी म्हणते शादी खाण्यासाठी ही बिल्डिंग आहे, आता तुम्ही म्हणता की ती बिल्डिंग अ, हॉस्पिटलसाठी एका संस्थेला देण्यात आली आहे. खरं तर यामध्ये कुठेतरी अ, काही संभ्रम निर्माण झालेला आहे जनतेमध्ये आणि अचानकच ही बिल्डिंग अ, वर्ग होते. खरंच अ, यामध्ये निष्काळजीपणा कोणाचा वाटतो?
नाही, यामध्ये निष्काळजीपणा पूर्वीचे नगरसेवक नगराध्यक्ष होते यांचे म्हटलं जाईल, इथल्या प्रशासनाचा म्हटलं जाईल, आणि त्यात काही एका व्यक्तीला दोष देऊन फायदा नाहीये, कारण ज्या गोष्टी इथे लोकांसाठी खुल्या करण्यात आल्या पाहिजे होत्या त्या जर कोणी करत नाही, फॉलोअप जर घेत नाहीये तर फॉलोअप जर झाला असता तर मागच्या दहा वर्षांआधी आठ वर्षांआधीच ही शादीखाना जागा उपलब्ध होऊन इथे श-, लग्न सोहळे अत्यंत कमी दरात गोरगरिबांचे लग्न लागले असते. परंतु अत्यंत दुरावस्थेत पडलेली ही बिल्डिंग काही अवघ्या दोन महिन्यापूर्वी ज्याला आता कलरिंग होतंय, चार महिन्याआधी ती अलाउड होते, तर ही गोष्टी कुठं आपल्याला उघडीस आणण्याची आवश्यकता आहे.
कधी बिल्डिंग झाली होती ही तयार किंवा काय कालावधी होता याचा?
हा कालावधी जवळपास दोन हजार बारा तेराचा आहे. त्यावेळेस ही बिल्डिंग जवळपास घरकुलच्या सोबत सोबत त्या बिल्डिंगचे बांधकाम झालेलं होतं आणि येथे नियोजन माझ्या मते कम्युनिटी हॉल म्हणून म्हणजे आपण हे हॉस्पिटल किंवा शादी शादीखाना दोन्हीसाठी वापरात आणण्यासाठी जागा आरक्षित होती, परंतु त्यावेळेस आरक्षण असल्यामुळे ते येथे शादीखान्याच्या हिशोबाने बांधकाम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता येथे आपण ओपन याच्यावरती उभे आहे, आतमध्ये शादीखान्याच्या हिशोबाने हॉल बनलेला आहे, स्टेज बनलेला आहे. हजार हॉस्पिटलसाठी बांधकाम तेव्हा झालं असतं, तिथे त्या पद्धतीत बांधकाम झालेलं असतं, परंतु ऐन वेळी चार महिन्या अगोदर इलेक्शनचे रिझल्ट याच्या अगोदर ते अथर्व फाउंडेशन या डोणगावच्या संस्थेला ते अलॉट झालेलं आहे हॉस्पिटलसाठी.
खरं दोन हजार बारा ते दोन हजार सव्वीस हा कालावधी खूप असतो. यावेळेस नगर परिषदचे अधिकारी असतील, त्या ठिकाणी नगराध्यक्ष असतील, यांनी या कालावधीमध्ये ही बिल्डिंग खरं तर उपयुक्त आणायला पाहिजे होती. शासनाचा कुठेतरी निधी हा व्यर्थ खर्च झाला. या बारा तेरा वर्षाचा कालावधी यामध्ये लोटला गेला आणि आज चार महिन्याआधीच ही तुम्ही जसं म्हणता की हॉस्पिटलसाठी ही बिल्डिंग वर्ग झालेली आहे. खरं तर मेहकरकरांसाठी एक दुर्दैवी बाब आणि शादी खाण्यासाठी जे विषय होता त्या समाजावर कुठेतरी अन्याय झाला असं वाटतं का?
नाही, अन्याय शंभर टक्के झालेलाच आहे आणि तेव्हाच्या लोकप्रतिनिधीच्या हाताने अन्याय झालेला आहे, हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. काय होतं, कोणत्या गोष्टीचं आपल्याला श्रेय घ्यायचं आहे तर आपण ते कामं पुरवठीत करून लोकांच्या ताब्यात, जनतेसमोर ते त्यांच्या स्वाधीन करावे, त्यांचा त्यांना उपयोग घेता यावा, तेव्हाच त्याचं कुठेतरी सार्थकी लागेल. कारण शासनाचा करोडो रुपये, हजारो करोड रुपये खर्च होतोय आणि तो जनतेचा पैसा जीएसटी मार्फत किंवा त्यांच्या प्रत्येक ठिकाणून तुम्ही कोणती वस्तू खरेदी करता त्यावर तुम्ही जीएसटी पेड करता. तुमचा जो अठरा टक्के, दहा पाच टक्के जोही टॅक्स जातो त्यामध्ये सीजीएसटी आणि एसजीएसटी सेंट्रल गव्हर्नमेंटला फिफ्टी पर्सेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट फिफ्टी पर्सेंट हा टॅक्स आपल्या खिशातून दररोज आपण पेड करत असतो. ज्या ठिकाणी तुम्ही साधं किराणा दुकान म्हणून दहा रुपयाची का शंभर रुपयाची वस्तू जरी खरेदी करता का तुम्ही कुठे हॉटेललाही जाता का कुठे प्रवासी करता तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जीएसटी पेड करावा लागतो. तर या जीएसटीच्या माध्यमातून तुम्हाला जो निधी तुमच्या सो खर्चात जनतेच्या खिशातला पैसा हा सरकार तिजोरीत जातो आणि तोच पैसा आपल्या विकासासाठी वापरला जातो. तर त्या विकासाचा जाब विचारायचा हा प्रत्येक जनतेतील प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि नागरिकांनी जागरूकता ठेवून या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे, हे माझं इथं तुम्हाला सांगण्यात येईल.
भाऊ, मेहकरकरांसाठी काय आव्हान आहे? कारण की अशा प्रकारचे जर वास्तू इतक्या वर्षानंतरही बंद पडलेल्या असतील, असा पैसा खर्च केला केला गेला असेल तर काय आव्हान असणार आहे मेहकरकरांना, काय सांगा?
मेहकरकरांना मी हेच सांगू इच्छितो की आपण आजपर्यंत जे काही गोष्टीसाठी म्हणजे आपण डोळे झाक केलेले ते डोळे झाक न करता ज्या गोष्टी ज्या बऱ्याच गोष्टी जशा स्विमिंग पूलचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, आता इथला हा एक नवीन मुद्दा आला आपला कम्युनिटी हॉलचा, इथे समजा हॉस्पिटल का या शादीखान्याचा विषय असेल, असे बरेचशा गोष्टी लोकांच्या नजराआड लपून त्याचे बिलं काढण्यात आलेले आहेत लाखो करोड रुपयाचे आणि लोकांना वेगळेच पिक्चर दाखवत आहेत की आम्ही हा विकास करतो तो करतो. अहो, विकास जो तुम्ही करू शकत होते केलेला आहे तो कमीत कमी जनतेला तुम्ही दाखवून द्या आणि ते स्वाधीन करा. तर त्यामुळे जनतेने प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि काही गोष्टी ज्या आमच्याही नजरेत आज आल्या नसतील ते आमच्या नजरेत आणून द्याव्यात.
भाऊ, या संपूर्ण गंभीर प्रकरणाची आपण चौकशी करून व्यवस्थित हा प्रकार हाताळणार का, काय सांगा?
नाही, शंभर टक्के. आता हे जे जुने काही प्रकरण झालेले आहेत, ज्या ज्या गोष्टी आम्हाला निदर्शनास येतील त्या त्या प्रत्येक गोष्टी चौकशी व्हायलाच पाहिजे आणि चौकशी शेवटच आपल्याला कळेल की यामध्ये किती निधी अवेलेबल होता, किती निधी इथे खर्च झालेला आहे, कोणत्या पद्धतीत हे टेंडरिंग झालेलं आहे, कोणत्या पद्धतीत हे हँडओव्हर झालेत, हे सगळ्या गोष्टीचा आम्ही खगोल चौकशी करणार.
आज या ठिकाणी आपण पाहणी करत आहे, काय निदर्शन झालं, काय सांगा?
माननीय नगराध्यक्षांनी आता तुम्हाला सखोल सांगितलेलंच आहे. मागील तीन चार पाच दिवसापासून आपण पाहतोय, संपूर्ण मेहकर शहराचा सर्वे करतोय. म्हणजे मेहकरच्या जनतेचा घामाचा पैसा हा शासनाच्या तिजोरीमध्ये जातो आणि शासनाच्या तिजोरीच्या माध्यमातून तो विकास कामासाठी वापरला जातो. आणि विकास कामं करत असताना तत्कालीन जे लोकप्रतिनिधी होते, तर दोन हजार बारामध्ये बांधलेला शादीखाना म्हणजे मुस्लिम समाजांच्या गोरगरीब लोकांची लग्न इथं चांगल्या प्रकारे होऊ शकली असती. आज जर विचार केला तर या जागेचं व्हॅल्युएशन तुम्ही पहा, या जागेचं व्हॅल्युएशन आजच्या डेटनं जर काढलं तर ते दहा करोडच्या कमी निघणार नाही. आणि दहा करोडची ही जागा अथर्व फाउंडेशन डोणगावच्या एका ठेकेदाराला तुम्ही फक्त पंचवीस लाखात लिलाव करता. जनता दूधखुळी आहे का? आणि अशा रीतीनं आमचं मत हे आहे की बा मागील पंधरा वर्षामध्ये अशा प्रकारची जे काही गौड बंगाल पदाधिकाऱ्यांनी केलं असेल, त्यामध्ये अधिकाऱ्यांचा समावेश असेल, तर दहा या मागच्या दहा पंधरा वर्षाचं ऑडिट झालं पाहिजे. आणि ऑडिट होऊन या गोरगरिबांचा जो मेहनतीचा घामाचा पैसा जो टॅक्सच्या माध्यमातून ते भरतात आणि त्याची ज्या पद्धतीने यांनी उधळपट्टी केलेली आहे त्या उधळपट्टीचा हिशोब या लोकप्रतिनिधींनी द्यावा. ते स्वतःच म्हणतात की आम्ही केलेल्या कामाचं श्रेय यांनी लाटू नये. अरे बाबा, आम्ही तुमच्या कामाचं श्रेय अजिबात लाटत नाही, आम्ही पाहणी करतो. आज दहा करोडची जागा तुम्ही पंचवीस लाखाला डोणगावच्या अथर्व फाउंडेशनला देता, जो की एक नामांकित ठेकेदार आहे, पंचवीस लाखाला काय काय अर्थ निघतो याचा?
यामध्ये मेहकरकरांची फसवणूक झाली असं वाटतंय का?
मेहकरकरांची फसवणूक नाही, मेहकरकरांची मागच्या पंधरा वर्षापासून जेवढी फसवणूक झाली ते तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर आणतोय, जेणेकरून यांना जनतेने धडा शिकवावा. फसवणूक झाली का नाही झाली हे मेहकरच्या जनतेनं ठरवावं. धन्यवाद.
प्रकारे नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमने पुन्हा एक प्रकरण समोर आणलेलं आहे. करोडो रुपयाची, लाखो करोडो रुपयाची बिल्डिंग ही धुळखात पडलेली आहे. दोन हजार बारा पासून ही बिल्डिंग अशी आहे. तुम्ही बघत आहात कशा प्रकारे ही बिल्डिंग आहे. खरं तर इतके रुपये खर्च करून सुद्धा ही नागरिकांच्या उपयोगी बिल्डिंग येत नसेल तर कुठंतरी यामध्ये काहीतरी झाल्याची संशय व्यक्त केला जातो आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी आता बोलूनच दाखवलं की लाखो करोड रुपयाची बिल्डिंग जर अशा प्रकारे असे लिलाव आणि वेळेवर असं होत असेल तर हे खूप दुर्दैवी बाब आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्या करणार असल्याचंही नगराध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे.